पुण्याच्या संभाजी उद्यानातनं रामगणेश गडकरी यांचा पुतळा हटवला गेला आणि याच घडामोडीवरती नागनाथ कोतापल्ले ज्येष्ठ साहित्यिक यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि तीव्र शब्दात जोरदार आसूडही ओढलेले आहेत ज्यांनी कृत्य केले त्यांच्यावरती. गडकरींचा पुतळा हटवून मांडलेली भूमिका अतिशय चुकीची असल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. साहित्यिक आपल्या भेटीला कार्यक्रमात ते बोलत होते. रामगणेश गडकरींनी संभाजी महाराजांविषयी चुकीचं लिहिलेलं असेल तर त्यावर पुस्तक लिहा आणि त्यांचा विरोध करा असंही त्यांनी म्हटलं.
ज्यांनी पुतळा हटवला त्यांनी पुढे येऊन जाहीरपणे आपली भूमिका मांडलेली आहे. तर 100 वर्षापूर्वी जो इतिहास होता त्या इतिहासाच्या आधाराने त्यांनी लिहिलेला आहे, जर काही लिहिलंच असेल तर, आणि तेही मुळात अर्धवट नाटक आहे. त्यामुळे अशा प्रकारे करणं हे बरं, तुम्ही निषेध करा, म्हणून अर्धवट नाटकावरती अशा प्रकारे कृती करणं हे काही मला ठीक वाटत नाही. आणि चर्चा करून किंवा गडकरी कसे चुकीचे आहेत याच्यावर एक पुस्तक लिहिता येईल, ते लोकांच्या पुढे ठेवता येईल.